मंडळी, हवामान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालाय. याचा परिणाम म्हणून आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. मान्सून सक्रिय झाल्यापासून कोकण आणि घाटमाथा परिसरावर संततधार पाऊस सुरू आहे. विदर्भात आज दुपारी नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित महाराष्ट्रात देखील पावसासाठी पोषक परिस्थिती तयार झाली असून आज राज्यातील जवळपास अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी लागणार असा अंदाज I am डीकडून समोर आलाय. खरे तर गेल्या महिन्यात म्हणजेच जून महिन्यात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. I am D हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उत्तर कोकणातील ठाणे आणि दक्षिण कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमध्ये आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील या तिन्ही जिल्ह्यांच्या घाटमाथा परिसरावर पावसाचा जोर अधिक राहणार आहे. या पार्श्वभूमीवर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील या संबंधित जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा, नंदुरबार वगळता खानदेशमधील दोन जिल्हे, परभणी आणि हिंगोली हे दोन जिल्हे सोडून मराठवाड्यातील उर्वरित सहा जिल्ह्यांमध्ये आज विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.